श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्येच नवमी तिथी येत असते आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी म्हणजेच आवळा नवमी, यालाच कुष्मांडा नवमी किंवा अक्षया नवमी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केली जाते. यंदा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही गुरुवारी 30 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 31 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार आवळा नवमी ही शुक्रवारी 31 ऑक्टोबरला असणार आहे आणि गुरुवारचा सुद्धा संपूर्ण दिवस नवमी तिथी असणार आहे. त्यामुळे आपण गुरुवारी सुद्धा काही उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे शुक्रवारी जरी आपण नवमी तिथी असेपर्यंत म्हणजे सकाळी 10 वाजून 3 मिनिटांपर्यंत काही जरी विष्णूंची पूजा केली, सेवा केल्या तरीसुद्धा निश्चितपणे आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. परंतु उदय तिथीनुसार 31 ऑक्टोबरला आवळा नवमी असणार आहे आणि या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त असणार आहे तो म्हणजे सकाळी 6 वाजून 38 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 3 मिनिटांपर्यंत, म्हणजे 6 वाजून 38 मिनिटांपासून ते नवमी तिथी संपेपर्यंत या शुभमुहूर्तावरती आपण विष्णूंची पूजा करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्याला शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. सेपरेट पाटावरती सुद्धा आपण पूजा मांडू शकतो किंवा आपण देवघरामध्येच विष्णूंची पूजा करू शकतो. जर विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर आपण बाळकृष्णांच्या मूर्तीची सुद्धा विधिवत पूजा करू शकतो. त्याचबरोबर शालिग्राम जर आपल्या देवघरामध्ये असतील तर त्यांची सुद्धा विधिवत पूजा करू शकतो. आता आपण जर सेपरेट पूजा मांडणार असू तर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि जर आपल्याला देवघरामध्येच पूजा करायची असेल तर देवघरातील देवांची अगोदर पूजा करायची आणि शेवटी आपल्याला विष्णूंची पूजा करायची आहे. सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुद्धा कुंकू कपाळावरती लावायचा आहे आणि विष्णूंच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला सर्वप्रथम तामणामध्ये ठेवून आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. दक्षिणावर्ती शंख आपल्याकडे असेल तर अवश्य दक्षिणावर्ती शंखाने पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जर शंख नसेल तर चमच्याने आपण हा अभिषेक करू शकतो. त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ही मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून जागेवरती ठेवायची आहे. या मूर्तीला आपल्याकडे असेल तर वस्त्र घालायचे आहेत, दागिने असतील तर ते घालायचे आहेत. या मूर्तीला गंध लावायचा आहे, चंदन आपण लावू शकतो किंवा अष्टगंध लावू शकतो. त्यानंतर आपल्याला अवश्य तुळशीपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तसेच पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत आणि पिवळ्या रंगाची मिठाईसुद्धा आपण अर्पण करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी आवळ्याच्या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे नैवेद्यामध्ये आपल्याला एक तरी आवळा हा अवश्य ठेवायचा आहे. तुळशीची जी पाने आहेत तर ते आपण आदल्या दिवशी तोडून ठेवली तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे आपल्याला बाळकृष्णांची किंवा विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे.
या दिवशी आपण जर दानधर्म केला तर त्याचे चिरंतन फळ आपल्याला मिळते. या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण आपण करू शकतो. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप आपल्याला करायचा आहे. आवळा नवमीच्या दिवशी तुळशीची पूजा करून तुळशीला सुद्धा आपल्याला एक आवळा अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा सुद्धा करायची आहे. यंदा नवमी तिथी ही 2 दिवसांमध्ये आहे. 30 ऑक्टोबरला नवमी तिथीची सुरुवात होणार आहे. 31 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनी नवमी तिथी समाप्ती होणार आहे. त्यामुळे गुरुवारी 30 ऑक्टोबरला संध्याकाळी नवमी तिथी सुरू असताना आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. काही कारणाने गुरुवारी शक्य झालं नाही तर आपण शुक्रवारी जरी संध्याकाळच्या वेळेला आवळ्याच्या झाडाची पूजा केली तरी चालेल, परंतु नवमी तिथी सुरू असताना जर आपण ही पूजा केली तर त्याचे आपल्याला निश्चितपणे विशेष असे फळ प्राप्त होईल. आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. पूर्व दिशेला तोंड करून आवळ्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला थोडेसे कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि हे अर्पण करत असताना ओम धात्रे नमः तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची जर फळे असतील तर ती सुद्धा आपण आवळ्याच्या झाडाला अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आवळ्याच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणत आपल्याला आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावल्याने आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे आवळा नवमीच्या दिवशी अवश्य आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावून आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. यामुळे अनेक जन्मापर्यंत आपल्याला त्याचे फळ प्राप्त होते. आपल्या जीवनातील सर्व दुःखे दूर होतात आणि पैशाची कमतरता भासत नाही. तसेच कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी आवळ्याच्या झाडाखाली आपण दानधर्मसुद्धा करू शकतो. आवळ्याच्या झाडाखाली भोजन करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाखाली आपण जेवण तयारसुद्धा करू शकतो किंवा आपण घरातूनच जेवण तयार करून आवळ्याच्या झाडाखाली जरी ते अन्न आपण ग्रहण केले तरीसुद्धा याचे आपल्याला शुभफळ मिळत असते. फक्त ते जेवण जे आहे तर ते सात्विक असावे. चुकूनही या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही किंवा आपण ज्या भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. एखाद्या गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला आपण आवळ्याच्या झाडाखाली अन्नदान करू शकतो. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीचा आणि श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आवळ्याच्या झाडाची आपल्याला या दिवशी दिव्याने आणि कापराने आरतीसुद्धा करायची आहे. आपल्या घराच्या उत्तर दिशेला आपण या दिवशी आवळ्याचे झाड लावू शकतो. यामुळे वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. गरजूंना जर आपण उबदार कपडे या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली दान केले तर आपल्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आवळा जो आहे तर तो मधोमध कापायचा आहे, आतील भाग काढून टाकायचा आहे, आपल्याला तो खोलगट भाग करायचा आहे, दिव्यासारखा तो भाग होईल. तर अशा प्रकारे आपल्याला त्या आवळ्यापासून दिवे तयार करायचे आहेत. असे आपल्याला 4 दिवे तयार करायचे आहेत. आवळ्याचा एक दिवा देवघरासमोर, 2 दिवे मुख्य दरवाजात आणि एक दिवा तुळशीजवळ अवश्य लावायचा आहे. आणि जेव्हा हा दिवा विझेल तर हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत. आवळा नवमीच्या दिवशी प्रत्येकाने एक तरी आवळा हा अवश्य खायचा आहे. नैवेद्यामध्ये सुद्धा आवळ्याचा वापर करायचा आहे. विष्णूंना सुद्धा आवळा नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे.